काका विरोधात पुतण्या, नणंद विरुद्ध भावजय. बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीत नात्यांमध्ये लढत. सुप्रियाताईंविरुद्ध चक्क सुनेत्राताई, सुळेंविरुद्ध pawar. लक्षवेधी लढतीचे रणशिंग फुंकले गेले. महायुती विरोधात महाविकास आघाडी सामना रंगणार. सांगा बारामती कोणाची? नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. काका विरुद्ध पुतण्या हा वाद राज्याला आणि देशाला नवा नाही. राजकारणामुळे मैत्री, नाते असे सर्व संबंध संपुष्टात येतात. सत्तेच्या सिंहासनावर बसण्यासाठी होणाऱ्या जीवघेण्या स्पर्धेमध्ये नात्यांमधली आपुलकी, विचारांवरची निष्ठा, मिळालेली संधी, केलेले उपकार, दिलेली साथ, लाभलेले पाठबळ सारं काही विसरलं जातं. आपण कोणामुळे मोठे झालो हे विसरून त्याचा विश्वासघात करून पाठीत खंजीर खुपसणे हे तर हल्लीच्या राजकारणाचे वैशिष्ट्यच आहे. कोणताही नेता आणि पक्ष अशा उदाहरणांना अपवाद उरलेला नाही. कोणते वासरू कोणत्या गाईला पित आहे हे कळतच नाही आणि वाघाचा बछडा कधी शेळ्यांच्या कळपात शिरून मॅ मॅ करायला लागेल याचा नेम नाही. संघर्ष हा प्रत्येक क्षेत्रात अटळ आहे. चढ उतार, यश अपयश, अस्थिरता म्हणजेच राजकारण. नमस्कार, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महाराष्ट्राचं राजकारण सुद्धा गेल्या पाच वर्षात किती बदललंय रोज तुम्ही पाहताय ना. नवनवे वाद, आरोप प्रत्यारोप, शेरोशायरी, टोमणे, यांची एक ट्विट की त्यांची एक ट्विट, एकमेकांच्या मतदारसंघात जाऊन शिव्यांची लाखोळी व्हायची, एकमेकांचे वाभाडे, एकमेकांच्या राजकारणाचे ऑडिट काढायचे, हे तर आपल्या सर्वांच्या आता अंगवळणी पडलेलं आहे. आता राज्याच्या राजकारणातला अभूतपूर्व संघर्षाचा अध्याय सुरू झालाय आणि तो म्हणजे pawar विरुद्ध pawar. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. खरं तर ताई आणि दादांमधली भाऊबीज आणि रक्षाबंधनाचे क्षण अवघ्या महाराष्ट्रांनी पाहिलेले आहेत. त्याच ताईंवर फक्त सेल्फी काढून आणि भाषणे करून विकास होत नसतो, त्यासाठी प्रत्यक्ष मैदानात उतरावं लागतं अशी बोचरी टीका दादा करत आहेत. वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर पक्षाचा अध्यक्ष झालो असतो अशी व्यथाही ते बोलून दाखवत आहेत. त्याला प्रत्युत्तर म्हणून ताई म्हणतात, लोकशाहीत कोणालाही कोणाविरुद्ध लढायचा अधिकार आहे, माझ्या विरुद्धही कोणीतरी उभारणारच होतं, आपल्याच नात्यातलं कोणीतरी उभारलं म्हणून काय झालं? सुप्रियाताईंनी बारामतीचं लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. त्या संसदपटू म्हणून सन्मानित झाल्या आहेत. पक्षाची पर्यायाने pawar गटाची धुरा त्यांच्याकडे सोपवली गेली आहे. पण आता निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी rashtravadi पक्ष आणि चिन्ह अजितदादांना बहाल केलं आहे. sharadpawar आंना हा मोठा धक्का आहे. सुप्रियाताईंसमोर नव्याने पक्ष उभारणीचं मोठं आव्हान आहे. अजितदादांसारख्या राज्यात मोठा जनाधार आणि कार्यकर्त्यांचं कानाकोपऱ्यात संघटन असलेल्या नेत्याच्या विरोधात लढत त्यांना pawar गटाला सावरायचं आहे. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. सुप्रियाताईंसमोर आता केवळ अजितदादांचंच आव्हान नव्हे तर त्यांना फडणवीसांचा भाजपा आणि शिंदेंची शिवसेना यांच्या महायुतीबरोबर टक्कर द्यावी लागणार आहे.
राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात इंदिरा गांधींपासून ते डॉक्टर पद्मसिंह पाटलांपर्यंत अनेक नेते पराभूत झाले, पण बारामती हा लोकसभा मतदारसंघ मात्र कायम शरद पवारांचा अजिंक्य, अपराजित, अभेद्य बालेकिल्ला राहिला आहे. विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी शरद पवारांना पराभवाची धूळ चाखायला लावणारा माई का लाल आजपर्यंत तरी महाराष्ट्राच्या राजकारणात तयार झालेला नाही. ही बारामती लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघातली आज तगायत परिस्थिती आहे. pawar म्हणजे निवडणुकीपूर्वी गुलाल उधळायचा हे समीकरण. sharadpawar असोत, अजितदादा असोत किंवा सुप्रियाताई असोत, आजपर्यंत कोणीही त्यांना पराभूत करू शकलेले नाहीत. पण आता काळ आणि वेळ वेगळी आहे. नणंद विरुद्ध भावजय सामना रंगणार आहे. महायुतीने दादांवर ताईंच्या पराभवाची जबाबदारी सोपवलेली आहे. बारामतीचा गड ताब्यात आलाच पाहिजे याची रणनीती ठरते आहे. आजपर्यंत संभाजीराव काकडे, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर यासारखे अनेक अतिरथी महारथी या महा मतदारसंघात आपलं नशीब आजमावून बसलेत. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Sharad पवारांचा राजकारणातला दबदबा मोठा आहे. त्यांचे किती आमदार आणि खासदार निवडून आले यापेक्षाही राज्याच्या आणि राष्ट्रीय राजकारणातील मोठ्या घडामोडी आणि सत्तांतर यामध्ये त्यांचा मोठा हात असतो असं मानलं गेलं. आज भाजपाच्या विरोधातल्या राष्ट्रीय आघाडीतही त्यांच्या नावाला महत्व आहे. राष्ट्रवादीतल्या उभ्या फुटीमुळे त्यांना निःसंशय हादरा बसला आहे. पण पवारांचा करिश्मा आणि नावलौकिक असा आहे की pawar कोणती खेळी खेळतील याचा नेम नाही. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रियाताई विरुद्ध सुनेत्राताई ही लढत न भूतो न भविष्यती ठरणार. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.